महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हच्या वेगवान घडामोडीमध्ये मी रमेश पंडित आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्र. सामाजिक न्याय प्रतिज्ञा परिषदेस समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन. लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्र आयोजित हदगाव येथील भव्य सामाजिक न्याय प्रतिज्ञा परिषदेस या कार्यक्रमाला तमाम समाज बांधवांनी येणाऱ्या दिनांक 29 डिसेंबर रोजी रविवार दुपारी 12 वाजता संत रविदास महाराज मंगल कार्यालय, बाजार चौक, हदगाव येथे आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन लोकस्वराज्याचे आंदोलनचे संस्थापक प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी केले आहे. यावेळी सदानंद एरणकर पार्डीकर, तालुकाध्यक्ष हिमायतनगर रामदास जळपते, तालुका सचिव हिमायतनगर तालुका शहर शाखा हिमायतनगरचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकस्वराज्य आंदोलन शाखा हदगाव तालुक्याच्या वतीने येत्या 29 डिसेंबर रोजी रविवार दुपारी 1 वाजता संत रविदास सभागृह येथे भव्य सामाजिक न्याय प्रतिज्ञा परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. ही सामाजिक न्याय परिषद लोकशाही व संविधान बचाव अभियानांतर्गत या सभेचं, या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ते उद्देश असा आहे, देशामध्ये संविधान विरोधी शक्ती मोठ्या प्रमाणामध्ये डोके वर काढत आहे. नव्हे, सत्ताधारीच एकीकडे संविधानाच्या ठिकाणी माथा टेकवायचा आणि संविधानातली मूल्य पायदळी तुडवायचं असा दुहेरी कार्यक्रम सरकारकडून राबवला जात आहे. 10 डिसेंबर रोजी परभणी येथे जो काही हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी गेला आणि हा बळी कशामुळे गेला तर पोलिसांनी अमानुष अशा पद्धतीचे त्याला मारहाण केली आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. अशा प्रकारचा रिपोर्ट डॉक्टरांचा असताना राज्याचे मुख्यमंत्री म्हणतायत की सोमनाथ सूर्यवंशीच्या जखमा ह्या पूर्वीच्याच होत्या. म्हणजे राज्याचा प्रमुख आपल्याच सरकारच्या आरोग्य खात्याच्या डॉक्टरांनी दिलेला अहवाल खोटं ठरवून याविषयीच्या गैरसमज आणि दिशाभूल करण्याचं मोठ्या प्रमाणात काम करतोय. या गोष्टीचा करावा तेवढा निषेध कमी आहे आणि म्हणून बहुजन समाजातील फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या समूहाकडून संविधानाच्या रक्षणासाठी पुढे येण्याची ही जबाबदारी आहे, ही वेळ आहे. आणि म्हणून या हदगावच्या सामाजिक न्याय परिषदेच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना आवाहन करू इच्छितो, जर तुम्ही संविधानाच्या रक्षणासाठी पुढे येत नसाल तर या पुढच्या काळामध्ये तुम्हाला रोजगार मिळणार नाही, शिक्षण मिळणार नाही, सुरक्षा मिळणार नाही, माणूस म्हणून तुमचे असलेले अधिकार हिरावून घेतले जातील. अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये आपल्यासमोर येणार आहे. आणि या सगळ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी समाजातल्या सगळ्या घटकांना या परिषदेच्या माध्यमातून एका ठिकाणी आणून संविधानाच्या रक्षणाची जबाबदारी, संविधानाच्या संरक्षणाची प्रतिज्ञा या परिषदेच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. ही परिषद यशस्वी करण्यासाठी संजय खानजोडे, दयानंद गायकवाड, अरुण गायकवाड, अनिल कोळी गायकवाड, दोडके ही सगळी जी काही मंडळी आहेत तालुक्यातली पदाधिकारी, धोंडोपंत बनसोडे, सदानंद आयरनकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी समाजातल्या सर्व घटकांना विनंती करतो की 29 तारखेला या सामाजिक न्याय परिषदेमध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं.